नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण येथे बनवणार आहे कॅप्सिकम आणि बटाटा याची भाजी. त्यासाठी मी येथे 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं राई टाकायची. नंतर आपल्याला त्यामध्ये लगेच कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा. कांदा फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ म्हणजे तुम्ही तुमच्याप्रमाणे जसं खाल तसं. मी 1 चमचा ह्या ठिकाणी मीठ टाकलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण टाकायचं आहे. आलं, लसण, कोथिंबीर आणि मिरची यांचं हिरवं वाटण टाकायचं आहे. आलं, लसण, हिरवं मिरची चांगलं फ्राय झालं ना का मग आपण त्याच्यामध्ये आपले घरगुती मसाले टाकायचे. मसाले मग तुम्ही जसं टाकायचे, तुम्ही जसं तिखट खात असेल त्याप्रमाणे टाकायचं. मी या ठिकाणी 3 चमचे मसाले टाकत आहे. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला. चांगलं फ्राय करून घ्यायचं. तेलात मसाले चांगले शिजवून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये आपल्याला कॅप्सिकम टाकायचं आहे. कॅप्सिकम आणि बटाटा.
चांगल्याप्रमाणे एकजीव करून घ्यायचं आपल्याला ते. त्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही आपल्याला. मग आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं. चांगल्याप्रमाणे एकजीव झाल्यानंतर 5 मिनिटानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला टाकायचा आहे. माझे चमचे हे छोटे आहेत. काळा मसाला टाकायचा आणि चांगल्या प्रकारे त्याच वाफेवरती चांगलं शिजू द्यायचं. हे बघा, आपली वाफेवरतीच किती सुंदर प्रकारे शिजल्या गेली आहे. पाणी न टाकता वाफेवरती ती चांगल्याप्रमाणे शिजलेली आहे. त्यात आपण आता शेंगदाण्याचा कूट टाकूया. आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. आणि अजून 5 मिनटं आपल्याला तिला वाफेवर शिजवायची आहे. आपली भाजी आता मस्तपैकी शिजली आहे. आता आपण तिला सर्व करून घेऊया. सिमला मिरची आणि बटाट्याची भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.